Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील फरार आरोपींमधील दोघांना पोलिसांनी पकडले. मुख्य आरोपी असलेले सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे गेल्या महिनाभरापासून फरार होते. अखेर पोलिसांना या आरोपींना पकडण्यात यश आले. वाल्मिक कराड पाठोपाठ आता हत्या करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेतल्याने तपासाला गती येणार आहे. खुनातील फरार आरोपी अटक करण्यासाठी बीड पोलिसांचे विशेष शोध पथक नेमण्यात आले. डॉक्टर संभाजी वायभसे याची चौकशी करून गोपनीय माहितगार नेमत आणि तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून सुदर्शन चंद्रभान घुले वय सव्वीस वर्ष राहणारे टाकळी तालुका केज आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे वय तेवीस वर्ष राहणारे टाकळी तालुका केज यांना ताब्यात घेतले. आता या आरोपींना गुन्हे अन्वेषण विभाग बीडचे अनिल गुजर पोलीस उपाधीक्षक यांच्या ताब्यात देण्यात आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांना आधी पोलिसांनी अटक केली होती. तीन आरोपी फरार होते. यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे फरार होते. यामधील आता सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेंना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून मुख्य आरोपी फरार होते. पुण्यामध्ये सापडलेल्या आरोपींची पोलिसांना आधी कशी माहिती मिळाली नाही असा सवाल आता उपस्थित केला जातोय. एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड याने पुण्यातील मुख्यालयामध्ये सरेंडर केलं होतं. त्यानंतर त्याला चौदा जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली होती. आता कराडची चौकशी सुरू असताना सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक झाल्याने आता सीआयडी आणि एमआयडीसीलाही या प्रकरणाच्या मास्टर माइंड पर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. पाहूयात नेमकं काय आहे प्रकरण ते. केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून निघृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण देशभरात खळबळ उडाली होती. या प्रकरणाचे पडसाद विधानसभा अधिवेशनातही पाहायला मिळाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एसआयटीची स्थापना करण्याची घोषणा केली. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.